पण आता बाळूमामाच्या बागेचे कारभारी.
बाळूमामा देवालय आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. बाळूमामा एक कर्नाटकमध्ये जन्म घेतला, चिकोडी तालुका, जिल्हा बेळगाव, अकोळे गावामध्ये. बाळूमामांचा आमचा संबंध म्हणजे एक आमच्या आजोबाने, माझ्या आजोबाने बाळूमामा असताना हयत मामांच्या सोबत एक सेवा केली. त्याच्यानंतर आमच्या वडिलांनी सुद्धा एक बघा असताना तिने कारभारी झाली. तेव्हा मामा 1000 बकरी होती. तेव्हा काय ट्रॅक्टर नव्हतं, बघ्यामध्ये मोटरसायकल नव्हतं. आमचं पिरियड म्हणून असायचं, जी शेतकरी येत होतं तिने बैलगाडीनं नेत होती. कोकरीसुद्धा आम्ही बैलगाडीने नेलो आहे. मी लहान असं कमीत कमी एक 25 वर्ष झालं आपलं रनिंग आहे याच्यात. आम्ही आतापासून सेवा करता वडील ट्रस्टी म्हणून काम केली. लॉकडाऊनमध्ये इथंच बकरी आहे, इथं ह्याच गावात बकरी असतानाच कारभाऱ्यांचं निधन झालं.
ही तिसरी पिढी आहे यांची.
त्याबाबत आम्ही बकऱ्यांची सेवा बाळूमामाने सांगितलं आहे आणि बरेच गोष्टीचा आम्हाला मान दिलेला आहे देवानं. दुधाच्या घागरीचा मान दिलेला आहे, बकऱ्यांना नाक घालायचं मानकरी म्हणून आम्हाला देवानं स्वतः बाळूमामाने दुधाच्या घागरीचा मान दिला आम्हाला या गोष्टी हे मोठं.
यांचा आजोबा दुर्गाप्पा.
आणि बाळूमामा हयात असताना आम्हाला 2 एकर जमीन सुद्धा देवाने घेऊन दिलेली आहे. 400 रुपयाला बाळूमामाला 2 एकर जमीन घेऊन दिली. तर सध्या आमची सगळी म्हणजे सेवेतच आहे. आता आमच्या गावात आमचं चुलता मंदिर आहे, आमचं चुलता त्याचं बारकं चुलता ते बघतात. माझे एक आणि एक चुलत भाऊ आहे, ते आदमापुरात पुजारी म्हणून आहे. आम्ही इथं बकऱ्यामध्ये आहे, म्हणजे आमचं घराणं ह्याच्यातच गेले. अजून बाळूमामा तेवढं दिवस सेवा करून तिनं सांगितलं आहे म्हणून 7 पिढीला तुम्हाला सेवा करून घेणार, तेवढं दिवस करून घे.
7 पिढीला सेवा करायची.
एवढी आमची विनंती.
ही तिसरी पिढी.
जय बाळू.
जय बाबा.
जय.